आळेफटा नगरीत आपला व्यवसाय थाटण्याचा विचार करताय तर मग आता चिंता कसली स्वप्नपूर्ती हाईट्स भाडे तत्वावर घेऊन येत आहेत गाळे व ऑफिसेस पाच मजली इमारत प्रत्येक मजल्यावर एक हजार चौरस फूट व आठशे तेवीस कार्पेट चे बांधकाम क्षेत्र प्रत्येक मजल्यावर स्वतंत्र शौचालय दुसऱ्या मजल्यापासून अत्याधुनिक लिफ्ट सुविधा नगर कल्याण व पुणे नाशिक महामार्गाची कनेक्टिव्हिटी प्राईम लोकेशन अधिक माहितीसाठी संपर्क सुरेश आर शिंदे व अनिल डोईफुडे एक्क्याऐंशी एकोणसत्तर अठ्ठेचाळीस अडुसष्ट एकोणचाळीस सत्त्याण्णव एकोणसत्तर एकोणीस एक्क्याण्णव एकवीस तर मग विचार कसला करताय आजच स्वप्नपूर्ती हाईट्स मध्ये आपल्या व्यवसायाची जागा निश्चित करा जय शिवराय जुन्नर तालुक्याचे माजी आमदार शरददादा सोनवणे यांनी एका अत्यंत महत्त्वाच्या विषयाकडे आंदोलनाच्या माध्यमातून लक्ष वेधलेलं आणि माझा या विषयात कायमच पाठपुरावा सुरू असल्यामुळे शरददादांच्या आंदोलनाला माझा पूर्ण पाठिंबा आहे आणि यामध्ये दोन गोष्टींचा मी नक्की उल्लेख करू इच्छितो त्यामध्ये डिसेंबर महिन्यामध्येच केंद्रीय पर्यावरण विभागानं खरंतर महाराष्ट्र शासनाकडं बिबट प्रजनन नियंत्रणाच्या प्रस्तावासंदर्भात विचारणा केलेली आहे हा प्रस्ताव मागितलेला आहे आणि जानेवारी महिन्यामध्ये या संदर्भातला प्रस्ताव हा जुन्नर वन विभागानं हा महाराष्ट्र शासनाला सुद्धा दिलेला आहे म्हणजे या दोन्हीचा पत्रव्यवहार सुद्धा आपल्याला हा नक्कीच पाहायला मिळेल हा जो पत्रव्यवहार आहे यामध्ये या, या पत्रामध्ये केंद्रीय पर्यावरण विभागानं डी जी फॉरेस्टने महाराष्ट्र शासनाला ही विचारणा केलेली आहे नऊ डिसेंबर रोजी लिहिलेलं हे पत्र आहे आणि त्यानंतर जुन्नर वन विभागानं हा प्रस्ताव जानेवारी महिन्यामध्ये सादर केलेला आहे त्यामुळे माझी शरददादांना विनंती आहे की आपण खरंतर माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचे निकटवर्ती आहात आणि त्यामुळे हा प्रस्ताव तातडीनं केंद्राकडे जावा यासाठी आपणही पाठपुरावा केला तर नक्कीच या आपल्या प्रयत्नांना यश मिळेल आणि त्याचबरोबरीनं दुसरा एक अत्यंत महत्वाचा जो प्रस्ताव आपण माननीय मुख्यमंत्री महोदयांना दिलेला आहे तो म्हणजे केरळमध्ये ज्याप्रमाणे हत्ती आणि मानव संघर्ष होतो त्याच पद्धतीनं या हत्ती आणि मानव संघर्षाच्या धर्तीवर तिथे राज्य आपत्ती घोषित केली तशीच आपल्या जुन्नर वन विभागामध्ये सुद्धा राज्य आपत्ती घोषित करण्यात यावी जेणेकरून पुरेश मनुष्यबळ आवश्यक ती साधन सामग्री ही वन विभागाच्या सुद्धा हातात राहील आणि त्याचबरोबर वन विभागाला ही त्या अधिकाऱ्यांशी माझं आधीही अधि बोलणं झालेलं आहे मी पुन्हा या माध्यमातून विनंती करतो की लागोपाठ जेव्हा मानवांवर हल्ले होतात बिबट मानव संघर्षाची परिस्थिती उद्भवते तेव्हा सर्वसामान्य जनतेचा एक शोभ उसळणं ही एक स्वाभाविक मानवी प्रतिक्रिया आहे याचासुद्धा वन अधिकाऱ्यांना कुठलेही गुन्हे दाखल करत असताना याचा एकदा विचार करणं तितकंच गरजेचं आहे आणि महत्वाचं म्हणजे हा बिबट मानव संघर्ष टाळण्यासाठी ज्याला एक शॉर्ट टर्म सोल्युशन म्हणतो म्हणजे शरददानी जो प्रस्ताव समोर आणला होता ती बिबट सफारीसारखा प्रस्ताव असेल बिबट निवारा केंद्राची मर्यादा वाढवण्यासारखा प्रस्ताव असेल आता गुजरातच्या जूमध्ये शंभर बिबटे पाठवण्यासारखा प्रस्ताव असेल राज्य आपत्ती घोषित करण्यासारखे प्रस्ताव असेल हे तरीसुद्धा इंटरमिजिएट स्टेप्स आहेत पण एकूण सातशे बिबट्यांचा सा अधिवास जुन्नर विभाग क्षेत्रामध्ये असल्यामुळं बिबट प्रजनन नियंत्रण हा त्याच्यावरचा ठोस उपाय आहे आणि त्यासाठी माझी तालुक्यातल्या सर्व पक्षीय नेत्यांना विनंती आहे की आपापल्या परीनं राज्य सरकारकडून हा प्रस्ताव केंद्र सरकारकडे जाण्यासाठी आपण पाठपुरावा करावा हीच माझी विनंती